नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड विधानसभा निवडणुकीनंतर गडहिंग्लज येथे होणारी मतमोजणी आता चंदगडमध्ये करण्यावर ठोस निर्णय घेण्यात आला. प्रांताधिकारी यांच्या समेत गडहिंग्लज येथे झालेल्या बैठकीत चंदगडमधील मतमोजणीच्या संभाव्य ठिकाणाची लवकरच पाहणी करण्याचे ठरले, अशी माहिती आंदोलनकर्त्यांच्या वतीने देण्यात आली. चंदगड विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीनंतरची मतमोजणी गडहिंग्लजमध्ये केली जाते, त्याऐवजी ती चंदगडमध्ये झाली पाहिजे, या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब हळदणकर यांनी दिनांक 15 ऑगस्टपासून तहसीलदार कार्यालय चंदगडसमोर तब्बल 10 दिवस उपोषण केले होते. यावेळी तहसीलदार राजेश चव्हाण यांनी विधानसभा निवडणुकीनंतरची मतमोजणी चंदगडमध्ये घेण्यासाठी योग्य ठिकाण पाहून तसा प्रस्ताव प्रांताधिकारी यांच्यामार्फत निवडणूक आयोगाला पाठवला जाईल. त्यासंदर्भात सर्वपक्षीय नेते व प्रांताधिकाऱ्यांची लवकरच संयुक्त बैठक घेऊन पुढील निर्णय घेऊया, असे आश्वासन दिले होते. त्यास अनुसरून मल्लिकार्जुन माने, प्रांताधिकारी गडहिंग्लज, राजेश चव्हाण, तहसीलदार चंदगड, आंदोलनकर्ते बाळासाहेब हळदणकर व पक्षाच्या नेत्यांची संयुक्त बैठक प्रांताधिकारी कार्यालय गडहिंग्लज येथे मंगळवार दिनांक 27 रोजी पार पडली. यावेळी विधानसभा निवडणुकीनंतर गडहिंग्लजऐवजी चंदगड येथे मतमोजणी करण्याबाबत एकमत झाले. ही मतमोजणी कोणत्या ठिकाणी करावी याबाबत चंदगडमधील संभाव्य 4-5 जागांची पाहणी करून त्यापैकी योग्य ठिकाणी येत्या काही दिवसात लवकरच निश्चित करण्याचा यावेळी निर्णय घेण्यात आला. बैठकीस डॉक्टर नंदाताई बाभुळकर, काँग्रेस कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील, काँग्रेस तालुका अध्यक्ष संभाजी शिरोलीकर, मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगले, सीताराम नाईक, प्रवीण जाधव आदी उपस्थित होते.